वघई संघटनात्मक उत्कृष्टतेसाठी व्यवस्थापित कौशल्य या विषयावर 3 दिवसांचा प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर ZP Patel आणि कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि प्रमुख डॉक्टर ललित घेटिया यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर हेमंत शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात व्यवस्थापकीय कौशल्यांवर विविध व्याख्याने देण्यात आली, जसे की ताण व्यवस्थापन, वेळ व्यवस्थापन, संघर्ष, संघबांधणी इत्यादी. आणंद येथील EEIच्या अभ्यासक्रम संचालक डॉक्टर निधी ठाकूर, डॉक्टर नीता कलसारिया आणि डॉक्टर जिग्नेश डोबरिया आणि KEVKचे डॉक्टर ललित घेटिया यांनी या विषयावर व्याख्याने दिली. हा कार्यक्रम श्री हर्षद प्रजापती आणि श्री विपिन वाहुनिया यांनी आयोजित आणि समन्वयित केला होता. या कार्यक्रमात 35हून अधिक कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला, ज्यामध्ये ASPI college Navsari, कृषी महाविद्यालय वघई, मुख्य ज्वारी संशोधन केंद्र सुरत, हलके धान्य संशोधन केंद्र वघई, आगा खान आणि डॉक्टर आंबेडकर निवासी कल्याण ट्रस्ट आहवा अशा विविध संस्थांचे विस्तार अधिकारी, शास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि प्रमुख प्रशिक्षणात सहभागी झाले होते. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.